नमस्कार मित्रांनो, आता सर्जाचा चालू आहे आराम आणि बाकी सगळे बसलेलेच आहेत, आणखीन कोणीच नाही उठलं. आत्ता सकाळी पाच वाजता आम्ही कुट्टी करून घेतली. साडेपाचला लाईट जाते ना, साडेचारला उठलो होतो. साडेचार ते सव्वा पाच कुट्टी झाली.
तर मित्रांनो नमस्कार. आता खिल्लरी आणि तिच्या वासराला आणले मी इकडं शेतात चरायला. ह्यांना इकडं आणले आणि ह्यांना आत्ता आणले. आणि बैल तर मी लय सकाळी बांधले होते. बैलाचं तर खाऊन पण झालं आहे, कारण की बैल बघा खाऊन झालेलं आहे त्यांचं. बैल सकाळी मी साडेसातला इकडं आणून बांधले होते, साडेसात आठ वाजता इकडं चरायला आणून आणून बांधले होते. तर त्याच्यात सर्जाचं खाऊन झाले आणि चिमण्या पण पलीकडच्या कडीला खातोय. तर आता मी आलोय ना, तर खिल्लरीला वासराला बांधतो आणि सर्जाच्या आणि चिमण्याच्या पण जागा बदलून घेतो.
आता बैलांची मी जागा बदलून बांधले. चिमण्याला पलीकडच्या लाईनीत होते मोसंबे हे डाळिंबाच्या, तर त्यांना अलीकडच्या लाईनीत घेतले. परत एकदा येणार आहे मी दुपारी, जागा बदलणार आहे. चिमण्याला तिकडं पलीकडं बांधले आणि सर्जाला इथं बांधले. पण परत दुपारी एकदा ह्यांच्या जागा बदलायच्या. ह्याला सकाळी एकदा खायला टाकलं होतं आठ नऊ वाजता, परत आता साडे अकरा वाजता एकदा खायला टाकलंय, कारण की ते त्यांनी खाऊन घेतलं होतं त्याच्यामुळं. इकडं पण खायला टाकलंय आणि इकडे ह्या गावरान गुरांना पण खायला टाकलंय. बाकी बैल तर चारायला बांधलेत. आणि हरण्या बघा कशी नाटकं करतोय. सगळे गुरं कुट्टी खात आहेत बरं का. आणि हरण्याने सकाळी पण कुट्टी खाल्ली नव्हती आणि आता पण त्याच्या पुढे सकाळचीच कुट्टी, तर त्याच्यामुळे त्याला आता कुट्टी टाकलीच नाही खायला, कारण की ते कुट्टी खातच नाही. एकदा चरायला जायची सवय लागली ना, कवळं गवत खायची सवय लागली, इथं कुट्टी खात नाहीत गुरं, असं हरण्याचं आहे. पण त्यांनी काय केलं, काल मी गुरं चरायला घेऊन गेलो बैलां ते, आणि अर्ध्यातून पाठीमागं आला, वापस आला कोट्यावर. त्याच्यामुळे मग मी त्याला आज नेलंच नाही. काल अर्ध्यातून हौदापासून माघारी पळत आला आणि तो घरीच थांबला. मग आता बस कुट्टीच खात, आणि कुट्टी तर गुरांना जास्त आवडत नाही. असं नको रे, त्याला चरायची सवय लागली. त्याला मी घेऊन जातो आणि कुठेतरी चरायलाच बांधतो, कारण की तो कुट्टी बघा त्याचं तोंड कसलंच चालू नाही. बाकी सगळे खात आहेत पण तो खात नाही, त्याच्यामुळे त्याला आता घेऊन जातो मी. आणि हे डाळिंबा जायचं नाही हरणे आहे, इथं हौदापाशीच थांबायचं बघ. काल अर्ध्यातून महागारी पळत आला ना, घरीच होता, म्हणून आज त्याला सकाळी बैलांसोबत नेलंच नाही, नकोच म्हणलं आता तू, कारण तसं ते कोणाच्या रानात जात नाही. पण आता शेजाऱ्यांनी शेत पेरलंय, जर चुकून उकून गेला तर तर त्याच्यामुळे त्याला जात नाही. बघा आता मोकळ्या हातात धरलेला पण नाही ना, तरी पण तो व्यवस्थित रस्त्याने चालतो. आणि तो गेला तर आपल्याच शेतात जातो, बाकी शेजाऱ्यांच्या शेतात पण तो जात नाही, मस्तीत पण जात नाही. त्याला मस्ती बेस्ती करायची असली ना तर आपल्याच रानात पळतो तो, शेजाऱ्यांच्या रानात नाही पळत. तेवढी सवय ह्याची हरण्याची ना लय भारी. त्याला मी मागच्या वर्षी पण आद्रकीत आव थांबताना आद्रकीच्या रानात मोकळं सोडायचो, तो आद्रक सोडून कुठं जात नव्हता बाहेर. तेवढी सवय त्याला चांगली लागली. इकडं आपला हौद भरायला चालू आहे छोटा बोरणी.
चल हरणे पाणी पी. नाही पाणी पिणार ह्याने आज काही खाल्लंच नाही. चल इकडे पाणी पी. अरे ठोंबे थांब इकडे चल. ए चल पुढी, असं घ्यावं लागतं त्याला बळच पुढं. अरे पिना पाणी पी पी हरण्या नका का. आता हरण्याला मी इथं जवळच ह्या लिंबाच्या खोडाला बांधलंय आणि बसचा दिवसभर सावली पण राहील त्याला, आणि असा गोल सगळं लिंबाच्या बोडाचं गवत खाऊन घेईल. त्याला मी आज इथं जवळच आपल्या हौदापाशीच बांधलंय, कारण मला आता तिकडे खाली जायचंच नाही आणि दिवसभर मी इथंच आहे ना भुईमुगाच्या शेतात, तर त्याच्यामुळं हरण्याला इथंच राहून दिलंय जवळच, मला खाली जायचंच नव्हतं. आणि आपल्या भुईमुगाला डुकरं कसा त्रास देते तुम्हाला दाखवतो. आता जास्त वाढायला लागला त्रास. हे बघा इथं उकरेलंय, इकडं उकरलंय, तिकडं उकरलंय. आता डुकरांच्या त्रासामुळं आज आपण भुईमुंग काढायला चालू केलाय. तर आपला भुईमुंग असा काढायचा आहे असं कुदळीने, कारण की हे भुईमुगाची जात आहे ना तरी पसऱ्या जाते, तर ह्याचा वेल केवढा असते तुम्हाला दाखवतो मी. हे बघू दे इकडे एक मिनिट. हे बघा एवढा इतका लांब वेल आहे माझ्या हातापासनं पार इकडे इकडे खाली. पण तुम्ही असं हातात धरा येईल तेव्हाच धरा. बघा इतका लांब वेल आहे ना, मग त्याच्यामुळे हे वेल उपटून काढता येत नाही, त्याच्यामुळे असं खांदावं लागतं. ह्याच्यात आऊत बी हाणता येत नाही, म्हणजे आऊत हाणायचे पण अगोदर वेल उपटून झाल्यावर मग आऊत हाणायचे. आणि ह्यो पसऱ्या जात आहे ना भुईमुगाची, तर ह्याला यायला पाच ते साडेपाच महिने लागतात. आपण कधी जानेवारीमध्ये पेरला होता आणि आज आहे बावीस जून, तर बघा जवळपास ह्याला पाच महिने झालं, पाच साडेपाच महिने झालं. तर आता शिव काढायला आलाय. आणि पलीकडची जात होती ना ती वेस्टर्न वरदान होती, तर ती साडेतीन महिन्यातच निघली. आणि ह्याला जास्त वेळ लागतो. आणि ह्याच्या शेंगा आहेत ना तर मीडियम मोठ्या शेंगा राहत नाहीत. हे बघा ह्या अशा शेंगा काढायला लागतात. आणि हे जे झाड आहे ना तर हे बघा एक वेलाला इतक्या शेंगा निघतात अशा ह्या, तरी पण ते अर्ध खालीच राहिलं तुटून. आणि हे वेलाची उंची ना तर लय जाते, म्हणजे आडवा पसरतो हे. आणि ह्याला असं खांदून काढावं लागतं, आवताने निघत नाही, नाही शेंगा ह्याच्या खालीच राहतात. हा हे बघा ह्या अशा लागल्यात आपल्या भुईमुगाला शेंगा चांगल्यापैकी. आणि ह्याच्या शेंगा आहेत ना म्हणजे साईजनी मिडियमच राहतात, पण चव लय भारी लागते ह्या शेंगाची. ही ब्रीड ही जी जाते ना शेंगाची, तर ही गावरान जाते. तर तुम्हाला मी शेंग फोडून दाखवतो कलरला वगैरे कसा निघतोय शेंगदाणा, कसा परिपक्व झालाय, म्हणजे पकलाय की नाही आपल्याला कळण पण. हे बघा ही शेंग आहे ना, हे बघा हे असे शेंगदाणे निघतात गुलाबी कलरचे, मीडियम साईजचे शेंगदाणे आहेत, पण खायला लय चविष्ट आहेत. ह्या गावरान शेंगा आहेत ना, काय ह्या गावरानचे आहेत ना पाचऱ्या जुन्या, साडेपाच महिने यायला लागतात आणि एकदम चविष्ट शेंगा ह्याच्या.
आला की मोगड्याची येलो वाढायची. ते होतं ना.
पण आपण नाही का.
आणि आता पूर्ण शेत आहे ना, तरी पूर्ण शेत आपल्याला असंच खांदून काढायचं. आता पप्पा कसं खांदतात वेल बघून बघा बुडामध्ये, तर असा वेल बघून पूर्ण शेत खांदायचं. आणि बरं झालं आता पाऊस बंद आहे ना, म्हणजे दोन तीन दिवस झालं पाऊसच आला नाही आपल्या गावाकडं, तर त्याच्यामुळे आपण भुईमुगा शेंगा काढायला घातल्यात. परत पाऊस आला ना परत जास्त चिखल आणि तेन होईल, त्याच्यामुळे आता थांबायचंच नाही. आता सुरुवात केली आपण शेंगा काढायला. आणि हे जे रिकामे वेल आहेत ना, आई शेंगा तोडून पलीकडे ठेवती ना, तर ते वेल आपल्या गुरांना टाकायचे. आता ना शेंगा उकरीत उकरीत आईन ते तिथे शेंगा तोडतात. एवढ्या शेंगा उकरल्यात, उकरल्यात म्हणजे कुदळीने टिकावानी काढलेत वेल. त्याच्यात नंतर एक दाव थाणायचे, म्हणजे खाली जमिनीत राहिल्या शेंगा वर येतील, तर त्याच्यामुळे एक दाव थाणायचे. आणि इकडे ही बगीरी स्टॅलिन चरायला बांधल्यात शेतात. आणि हे छोटं पिल्लू बी आज बाहेर काढले आहे, त्याला वर लिंबाची सावली ना, तर त्या लिंबाच्या सावलीत त्याला चरायला बांधले. म्हणजे हळूहळू ह्या मोठ्या गायांचं बघून चरायला शिकते ते. ते बघा आणखीन एवढं कळत नाही त्याला खायचं, पण खातंय. म्हणजे चरायचं कळत नाही कसं तोडायचं वगैरे, पण ते खातंय हळूहळू, वेळ लागतो शिकायला. आजचा सगळा दिवस तर ह्या शेतात गेला भुईमुगाच्या. तर एवढा काळा एरिया दिसतोय ना, तर एवढा एरिया काढलाय भुईमुग. आणि पलीकडं गाय आणून बांधल्यात दुपारच्या नंतर, तर त्यांना खायला टाकलेत भुईमुगाचे वेल. इथं जरशा गाय बांधल्यात आणि वृंदा इकडं खाली बांधली, इकडच्या बाजूला खाली वृंदा आहे आणि तिकडं गंगा बांधली आणि जरशा गाय इथं बांधल्यात. तर तुम्हाला आजच्या दिवसात एवढंच कसं काय भुईमुग काढला, तर ह्यो आपण काढायचा बैलाच्या मदतीने नाही, ह्या टिकावणी काढायचं ना, तर त्याच्यामुळं लय वेळ लागला. म्हणजे एवढंच काढून झाला आपला, परत हे काढायचा शेंगा तोडायच्या लय वेळ लागतो ह्याला. आता नाही भुईमुग कसा काढलाय दाखवतो तुम्हाला.
तर ह्या असा काढायचा भुईमुग, हे शेत आहे ना, तर या अगोदर कुदळीने खांदून घ्यायचे. बघा असा अगोदर तो जो शेंगदाण्याचा वेल आहे ना भुईमुगाचा, तर तो वेल अगोदर खांदून घ्यायचा. आणि एक वेल खांदून झाला ना, परत तो वेल गोळा करायचा आणि गोळा करून तो बाजूला टाकायचा. ते इकडे टाकल्यावर ऐन त्या ते शेंगा तोडून घेतात. मग परत दुसरा वेल काढायचा, अगोदर बुडका सापडायचा वेलाचा, मग त्याला उकरायचं. आणि परत ह्या वेलाचं कसं आहे, अर्ध्या शेंगा वेलाला येतात आणि अर्ध्या शेंगा जमिनीत राहतात. ह्या शेंगा काढणं म्हणजे मेहनतीचं काम आहे जरा. आणि मी दिवसभर असंच वेल उकरीत बसलोय.
असा भुईमुंग माणसाने खांदायचा ना, तर त्याच्यामुळं जास्त वेळ लागतोय भुईमुंग काढायला. आणि खांदून पण वेलं निघतात, वेंगाला वेलाला काही शेंगा निघतात आणि काही अशा जमिनीत पडून राहतात, ह्या नंतर गोळा करायच्यात. हे बघा, हे आता मातीत पडलेल्या शेंगा आहेत ना, हे बघा इकडं अशा खाली ह्या शेंगा आहेत ना, तर ह्या अशा मातीतून गोळा करावं लागतात नंतर. त्याच्यामुळे अगोदर आपण बैलांनी काढल्या, बैलांनी काढायच्यात, पण नंतर असं खाली उकरत गेलं ना, तर हे बघा ही शेंग, अशा शेंगा सापडतात खाली जमिनीत हे गेल्यावर. ही व्हरायटीच वेगळी भुईमुगाची, हिला असं जमिनीतच सापडावं लागतात शेंगा. हे बघा ह्याला एक शेंग असेल खाली अशा, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतोय. आता सहा वाजले, भुईमुगाच्या शेतातून मी जातो आणि खिल्लरीला आणि तिच्या वासराला आणतो आधी, मग त्याच्यानंतर बैल आणायचेत. भुईमुगाच्या शेतात हे कसलं गवत वाढलंय, हे पाऊस पडल्यापासून जास्त वाढलंय, लयच फास्ट वाढ आहे ह्या गवताला. हे बघा हे असे पान आहे त्याचे चिंचासारखे. पाऊस पडल्यापासून, अगोदर उन्हाळ्यात नव्हतं एवढं, आपण भिजत होतो ना, दारे धरत होतो ना, तर त्यावेळेस एवढं वाढलेलं नव्हतं, पण पाऊस पडल्यापासून हे एरांड आणि ते गवत लयच वाढले. आता मी आलोय खिलेरीला न्यायला, अगोदर खिलेरीला सोडतो, मग तिच्या वासराला सोडायचं. इथं बांधले, असं बांधत असतो मी खिलेरीला. इथं एक छोटं लाकूड बघायचं डाळिंबाचं, छोट्या फांटीला लाकडाला असं बांधायचं, हे असं सोडलं की झालं. परत इकडं वासरू बांधले कुठंतरी. म्हणजे दुपारी एकदा मी येऊन जागा बदलून गेलोय ह्या पिल्ल्याची, बैलाची, ह्या पिल्ल्याची, खिलेरीची, सगळ्यांची. तर ह्याला बांधले ना, तर ह्याला सोडतो. हे सोडताना लय वडावड करते, शांत थांबत नाही. थांब मा, हो हो तिकडे, हो तिकडे, हो. ह्याला गडबडले असते सुटायची. इथून परत तेव्हा दोन हाताने सोडतो. त्याला कसली गडबड आहे सुटायची, जाय तिकडं. आता बघा कसं करते, त्याला सुटायची गडबड आहे, बस तसंच.
त्याला सोडून आलोय मी, पण त्याला गडबडीत की ना गुतलंय ते, पण येतंय थोड्या वेळाने, कारण गुतून बसले ते. आणि कसं आहे, दाव काढून पण देत नाही, सारखं ओढ घेतं. ओढ घेतला की मग दाव निघत नाही. थोडंसं ढिल्लं असेल ना तर मग निघत ते, पण त्याला तेवढं गोष्ट कळायला पाहिजे. चल इकडे पिल्या, चला एकदा गाय घेऊन जातो तिकडं. मग थोडंसं ढिल्लं झालं ना एकदा की मग सुटन. हा बघा आता ढिल्लं झालं ना, सुटलं ते, तिकडे जायची पण गरज नाही. आता मी गायला घेऊन गेलो ना परत येते ते, कारण की इतका ताण देतं ना दाव्यावर सारखं ओढ घेऊन, मग त्याच्यामुळे सुटतच नाही. मग असं ढिल्लं झालं ना थोडंसं लगेच सुटतं. पप्पांनी आज हिला सुद्धा बाहेर बांधलं होतं, ही छोटी पिल्ली. हिचं काहीतरी दुखत आहे असं वाटतंय, पण ताप तर नाही हिला, पण काय दुखत आहे लक्षातच आहे ना. दूध पिती तरी पण तब्येत लय खराब आहे. मध्ये ज- जरा पोट बिघडलं होतं, संडास वगैरे लागली होती, तर ती राहिली आता सगळी ओके आहे ती, खाती पण, पण तब्येतच अशी काय काय समजा हिचं, सारखी अशी नर्वस असते. आता तिला थंडी वाजती, म्हणजे वातावरण पण आता दिवस मावळाचं झाले ना, तर थोडीशी काकडली ती, मग त्याच्यामुळे ती सारखी आजारी असल्यामुळे करते ना, त्याच्यामुळे तिला जरा बाहेर काढले आज, म्हणलं जरा मोकळी फिरेन इकडे तिकडं ह मोकळ्या हवेला. पण तिथं उड्या मारायला काय होणार, शांत बसली. मध्ये मध्ये चांगली झाली ना त्यावेळेस लय उड्या मारत होते, मग नंतर परत खराब झाली. आता काय झालंय का तुला बाई? ए बाई, काय झालंय तुला? सारखं दुखत आहे तुझं, दुकरीच आहे तू. चल इकडे, मी येतच नाही तिकडं, तूच ये इकडं. मग दुपारी बोलिले तर आला नाही तू, हा का असं केलं? आता कसं काय एका शब्दात आला बरं? हा दुपारी आला नाही तू, आला नाही. सरक माग, आता इथं पकडलं मागं सरक म्हणलं तर सरकतो. सरक माग सरच्या, ए माग सरक, सरक माग, सरक माग, सरक सरक माग, चल पुढे थांब. <laughs> चला आता दिवस मावळाचीच वेळ झाली आणि गुरं नेता नेता उशीर व्हायला लागला मला. आता बैलांना घेऊन जातो घरी. तसं खाल्लं चांगलं सर्जाने, आणि त्याला घरी गेल्या भुईमुंगाचे वेल पण टाकायचेत खायला. चला आता सोबत चिमण्याला पण घेतले आणि सर्जाला तर अगोदरच सोडलं होतं, तर बैलांना घेऊन जातो घरी. चल यायची चिमण, आता जायच्या टायमाला लय खाणार बैल, त्यांना माहिती आहे आता घरी जायचे. अरे यार सगळे गुरं घरी नेले होते, पण हरण्याच विसरून राहिला होता. तर आणि त्याने आज आवाज बी दिला नाही. तो जर आपल्या गोठ्याजवळच बांधलाय ना, म्हणजे आपला वरचा गोठा नाही खिल्लारीने ते बांधतो, तर त्या लेवलने गुराळापाशी बांधला होता हरण्या, तर त्याने आवाज बी दिला नाही काहीच नाही. आणि त्याला मी आज विसरलोच होतो न्यायचं, त्याला आज डाळिंबात बांधलं नव्हतं, इथंच बेमुंगापाशी बांधलं होतं ना, तर त्याच्यामुळे त्याला न्यायचं विसरलं होतं. मग आता दूध काढायच्या वेळेस लक्ष झालं, धार काढायची होती गंगाची, तर त्यावेळेस लक्ष झालं अरे हरण्यास नाही इथं म्हणून. तर हरण्याला सोडून येतो मी.
ए हरण्या, थांब थांब थांब, लागन. आधी हौदो चल, पाणी पितोस का बघतो. तसं दुपारी पेलास तू, पण तरी आता पेलास तर चांगली गोष्ट आहे. हम्म मोत आहे गप ना. चल बरं, पी पाणी. अरे वा, चांगली गोष्ट आहे, पाणी पितो हरण्या. पी पी, बस का? हां बरं, चल घरी जा आता तू. ते भैया वाटच बघतोय तुझी, जा पळ. गंगाच्या मिल्किंगचा व्हिडिओ ना मी टाकणार आहे उद्याच्याला, बनवतो, कारण की लक्षातच नाही ना. आता तर अंधार पडलाय. हे मोते आपल्या काय काय होतं ना, धार काढता वेळेस म्हणजे जरा डिस्टर्ब होतं दुसरा माणूस जवळ आला की. मोत्या इतका परेशान करतोय ना वासराला, सारखा पुढं उड्या मारतो. हे हरण्या इकडे ये ना बाबा, अरे उशीर झालाय, घरी चल ना, चल. अगं कुत्रं काय चावत आहे. हम्म ए पळ तिकडं मोत्या. आता भैया काढायला लागला दूध गंगाचं, पण उद्या सकाळी मीच दूध काढतो गंगाचं आणि व्हिडिओ बनवतो. आता काय ना, अंधारामुळे दिसतच नाही. आणि गाया एक माणूस सोडतं दुसरं जवळ गेलं ना मग जरा डिस्टर्ब होतात गाया, त्याच्यामुळे मी आता जवळ जाणारच नाही आणि दिसत पण नाही. तर त्याच्यामुळं गंगाचा मिल्किंगचा व्हिडिओ आहे ना, तर तो मी उद्याच्याला उद्या सकाळी काढून टाकेल यूट्यूबवर. तर त्याच्यामुळे हरण्या बांधल्या तिच्या पुढं. चला आता, आणि गंगा शेवटचं दूध काढत राहिले गंगाचं, बाकी दूध काढून झालंय आपलं दूध. हे बघा इकडं दूध थंड होण्यासाठी एका पातेल्यात टाकले, बाहेर ठेवले, म्हणजे वारं लागलं ना दूध थंड होतं. आणि हे जर शेळ्यांचं दूध आहे ना, हे पंधरा लिटर दूध भरतं आपलं. हे संध्याकाळचं पंधरा लिटर दूध आहे आणि सकाळचं पंधरा लिटर दूध भरतं. काय तिकडं कॅन कॅन्डात टाकले वाटते, लालक्या कॅन्डात तिकडं दुसरीकडं.